खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांची जीबीएस रुग्ण व कुत्रा चावलेल्या बालिकेच्या प्रकृतीची रुग्णालयात जाऊन विचारपूस. धुळे शहरात गिलियन बॅरे सिंड्रोम जीबीएस या दुर्मिळ आजाराचा पहिला रुग्ण आढळल्याने आरोग्य यंत्रणा सतर्क झाली आहे. तसेच कुत्रा चावल्याने गंभीर जखमी झालेल्या 6 वर्षीय बालिकेवरही हिरे शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या दोन्ही रुग्णांची तातडीने भेट घेऊन त्यांची विचारपूस करण्यासाठी धुळे लोकसभा मतदारसंघाच्या खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी रुग्णालयाला भेट दिली. जीबीएस रुग्णाच्या उपचारांसाठी रुग्णालयात स्वतंत्र कक्ष तयार करण्यात आल्याची माहिती डॉक्टरांनी खासदार बच्छाव यांना दिली. तसेच या आजाराच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी आरोग्याची विशेष काळजी घ्यावी, असे आवाहन त्यांनी केले. दरम्यान पिसाळलेल्या कुत्र्याने 6 वर्षीय बालिकेच्या उजव्या गालाचा लचका तोडल्याची दुर्दैवी घटना घडली होती. याची माहिती मिळताच खासदार बच्छाव यांनी रुग्णालयात जाऊन बालिकेच्या प्रकृतीची विचारपूस केली व तिला तातडीने आवश्यक उपचार मिळावेत यासाठी प्रशासनाला सूचित केले. शहरात मोकाट कुत्र्यांचा प्रश्न दिवसेदिवस गंभीर होत असल्याने खासदार बच्छाव यांनी महापालिका आरोग्य अधिकाऱ्यांना तातडीने संपर्क करून मोकाट व पिसाळलेल्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याचे निर्देश दिले. वारंवार सूचना देऊनही ठोस उपाययोजना न केल्याबद्दल त्यांनी नाराजी व्यक्त केली. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
धुळे शहरामध्ये 7 वर्षाची मुलगी हेमांगी राऊत म्हणून, तिला डॉगबाईट झालेला आहे. तिचा उजवा गालाचा लचका पिसाळलेल्या कुत्राने त्या ठिकाणी घेतलेला आहे आणि ती आपल्या हिरे हॉस्पिटलला या ठिकाणी 3 दिवसापूर्वी ॲडमिट झालेली आहे. सुचरिंग केलेलं आहे. सर्व अँटीरेबीज व्हॅक्सिन्स वगैरे या ठिकाणी दिले गेलेले आहेत आणि 2-3 दिवसानंतर तिच्यावरती प्लॅस्टिक सर्जरी देखील होणार आहे. मी या ठिकाणी पेशंटला बघितलं, व्यवस्थित सगळी ट्रीटमेंट या ठिकाणी डॉक्टरांनी केलेली आहे, करता आहे. आरोग्य अधिकारी महानगरपालिकेचे, त्यांना देखील मी फोन केलेला आहे, कारण धुळ्यामध्ये दोन वेळा मिटिंग आपण घेतलेले आहेत आणि हे जे काही पिसाळलेले जे कुत्रे आहेत त्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये प्रमाण वाढलेलं आहे. तर निश्चितपणे अशा लहान मुलांवरती जो काही कुत्र्यांच्या माध्यमातून अटॅक होतो तो थांबला गेला पाहिजे. त्याची खबरदारी महानगरपालिकेने, आरोग्य विभागाने घेतली पाहिजे, अशा सूचना मी या ठिकाणी दिलेल्या आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे जीबीएसचा पहिला रुग्ण धुळे शहरामध्ये या ठिकाणी आढळून आलेला आहे.
जावेद शेख त्याचं नाव आहे. चाळीसगाव रोडचा तो पेशंट आहे. तो देखील या ठिकाणी ॲडमिट झालेला आहे 3 ते 4 दिवसापूर्वी आणि त्याच्यावरती संपूर्णपणे जे जे काही औषधं आहेत, ट्रीटमेंट आहे, ती संपूर्णपणे डॉक्टरांच्या माध्यमातून सुरू झालेली आहे. मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे की धुळे जिल्ह्यातल्या आणि शहरातल्या सर्व नागरिकांनी काळजी घेतली पाहिजे. प्रॉपर जी काही आरोग्याची काळजी म्हणजे केअर आहे ती घेतली पाहिजे. आणि आरोग्य अधिकाऱ्यांना पण मी सांगितलेलं आहे की प्रिव्हेन्शन होण्याच्या दृष्टिकोनातून संपूर्ण खबरदारी धुळे शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये आपण घ्यावी अशी मी सूचना केलेली आहे. हिरे हॉस्पिटलला सर्व डॉक्टर्स त्या ठिकाणी व्यवस्थित काळजी घेत आहेत आणि हा रुग्ण या पूर्णपणे बरा होण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न या ठिकाणी चालू आहे. परंतु अजून या रुग्णांमध्ये वाढ व्हायला नको, जीबीएसच्या रुग्णांमध्ये, याची काळजी घ्यावी.